भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी आवडण्यासाठी पुण्य असावं लागतं, स्वामी कळण्यासाठी ज्ञान असावं लागतं, देवावर बोलण्यासाठी प्रेम असावं लागतं, स्वामी जाणण्यासाठी भक्तिभाव असावा लागतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
11 गुरुवारचे पारायण कसे करावे, कुणी करावे, कोणी करू नये, काय नियमावली असते, कोणत्या पद्धतीची नियमावली असते, मांडणी कशी करायची, दिवसभर निरंकार उपवास धरायचा का, किंवा कुठे बाहेर गेलं उपवास केला तर चालतो का, अशा बरेच प्रकारचे तुमच्या मनात प्रश्न असतील. उपवास करायची पद्धत माहीत नसेल, मांडणी माहीत नसेल, कोणत्या स्वरूपी करावी, कशा स्वरूपात करावी, कुठे जावे, संकल्प किती करावे, कशा स्वरूपात करायचा असतो, कोणत्या दिवशी करायचा असतो, याची संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये भेटून जाणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ आपला कुठेही न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला 11 पारायणाची माहिती मिळेल. की जय. 11 गुरुवार पारायण. 11 गुरुवार पारायण कोणत्याही गुरुवारी तुम्ही चालू करू शकता. याला वेळ, काळ, वार, मुहूर्त बघायचा नाही, फक्त गुरुवार एवढाच वार बघायचा असतो. ह्याची पद्धत असते, याला नियम असतात, याला सांगता असते, याला संकल्प असतात, याला काही गोष्टीचं वाचन असतं, तर ते कोणत्या स्वरूपात असतं संपूर्ण माहिती तुम्हाला मी सुरुवातीला पण सांगितलेली आपल्या व्हिडिओ मार्फत मिळणार आहे. तर तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ पहा. तर बघा, याचे नियम काय असतात. महत्वाचं म्हणजे पहिला संकल्प करायचा असतो, तोही पहिल्याच गुरुवारी करायचा, कुठल्याही गुरुवारी नाही करायचा, फक्त पहिल्याच गुरुवारी एकदा संकल्प करायचा. मी परत सांगतो, मला पहिल्याच गुरुवारी संकल्प करायचा, लक्षात ठेवा. आणि आता त्याहूनही महत्वाचं काय, तर संकल्प करायच्या अगोदर दत्त महाराजांच्या मंदिरात गुरुवारी, पहिल्याच गुरुवारी जायचे. सकाळी जाताना एक नारळ, खडी साखर, 2 अगरबत्ती घेऊन जायचं. ते घेऊन गेलो म्हणजे संकल्प होतो का, तर नाही, तो संकल्प नसतो. तर तो संकल्प नसूनही आपण महाराजांना आशीर्वाद मागण्यासाठी जायचं असतं आणि महाराजांना आपल्या मनातली इच्छा मागायची असते आणि ती इच्छा म्हणजे विना विघ्नपणे पार पाडो, आपले येणारे जे 11 गुरुवार आहे ते कोणत्याही अडथळ्याशिवाय पार पडो, दत्त महाराजांनी आपल्याला विना संकटाने ते पार पाडून घेऊ हे सांगून दत्त महाराजांना त्रिवार मुजरा घालून आपण 11 गुरुवारला सुरुवात करायचा. तर अशा स्वरूपात दत्त महाराजांचा तुम्ही आशीर्वाद घेऊन नंतर दत्त महाराजांच्या चरणी नारळ, खडी साखर आणि फुल वाहून मुजरा करा आणि तुमच्या सगळ्या गोष्टी मनातील तुम्ही त्यांना सांगा. तिथून पुढे तुम्ही केंद्रातून घरी आल्यानंतर देवपूजेची मांडणी कशी करून घ्याल, तर बघा यासाठी गरज आहे, थोडक्यात सांगते तुम्हाला, थंबनेलमध्ये त्याची मांडणी दिसलीच असेल. महाराजांचा फोटो घरात असायलाच हवा. मूर्ती छोटा मोठा केवढाही असो, पण ह्या व्रताला महाराज लागतात, कारण महाराजांना साक्षी ठेवून तर आपण पूजा, व्रत, वैकल्प करत असतो, पारायण करत असतो. तर तुम्ही पहिल्यांदा तो महाराजांचा फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, तो फोटो त्या पाटावर मांडायचा. महाराजांना दिसलं पाहिजे आपण काय करतोय ते, महाराजांचा आशीर्वाद घेतला पाहिजे या स्वरूपी, म्हणून आपण त्या फोटोची गरज आहे. त्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृत तुमच्या घरी असायलाच पाहिजे. तुमच्या जवळपास केंद्रातून आणा कुठं तुमच्या जवळपास भेटत असेल तिथून घ्या, परंतु घ्या. नसेलच त्यातून पण भेटलं तर मोबाईलवर आपल्याला गुरु त्र्यंबकेश्वर ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. अशा स्वरूपात 1 ते 21 अध्यायाचं पारायण आपल्याला करायचे जागेवर बसल्यावर. आणि एका जाग्यावर पूजेला जेव्हा तुम्ही बसाल त्या संपूर्ण विधी एका जाग्यावर बसायचे, मध्ये आधे उठायचं नाही. जर तुम्हाला बाथरूमला जायचं असलं तर बाथरूम आल्यावर स्वच्छ हातपाय धुवायचं, अंगावर गोमूत्र शिंपडायचं आणि मगच वाचनाला बसायचं. शक्यतो फार काळ लागत नाही, तास दीड तासाचा अंतर असतो. अशा वेळेस तुम्ही जरा कंट्रोल करा, कारण कुठलंही पारायण करायचं असलं तर आपण एखादी इच्छा मागत असतो. जसं आपण पण काटकसरीने पार पाडू, मनापासून निर्मग्नपणे पार पाडू तर महाराज निश्चित आपल्याला आशीर्वाद देतात. आणि असा एकही स्वामी भक्त नाही की त्याला 11 गुरुवारची प्रचिती आलेली आहे. असो तुम्हाला पुढची माहिती सांगते. हे गुरुवार निरंकार करायचे आहेत का? तर अजिबात नाही, असे काही नाही. तुम्ही फळे बगर खाऊ शकताय, पण सतत खात बसायचं नाही का आपण, कारण तुम्ही खाल्लं तर काय महाराज काही म्हणणार नाही. तुम्ही अगदी जेवण जरी केलं तरीही महाराजांना ते मान्य असतं. महाराजांना फक्त तुमची सेवा गरजेची असते. पण नियमानुसार बघा, आठवड्यातून एक दिवस जर आपण थोडा हलका आहार घेतला तर डायजेशन स्वरूपी, सायंटिफिक स्वरूपी तुमच्या पोटालाही सुद्धा आराम मिळतो आणि पचनक्रिया 8 दिवसाची एक शांतता लाभते. म्हणजे शारीरिक बाधेसाठी सुद्धा ते महत्वाचे असते. म्हणून आठवड्यातून एक दिवस त्या निमित्तानं तुमचा का होईना एक डायजेशन पण होतंय आणि पोटाला आराम पण मिळतोय. तर तुम्हाला जर कुठला डायबिटीज वगैरे कुठला आजार नसेल तर तुम्ही बगर थोडीशी खाऊन उपवास धरू शकता. तुम्हाला माहिती कळाली असेल उपवासाची. तर हे बघा, त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, आता हे संपूर्ण गुरुवार ज्यांनी ज्यांनी केलंय त्यांना तर प्रचिती आलीच आहे. आता एकही सेवेकरी नाही की त्याला 11 गुरुवार केलेत पण त्याचा अनुभव आलेला नाही किंवा त्याचे महत्विक त्याला जाणले नाही किंवा त्याला स्वामी महाराजांनी कुठे दर्शन दिले नाही, असा कोणीही नाही. हा गुरुवारची 100% प्रचिती येते. अजून तुम्हाला सांगते की खात्रीशीर सांगते, तुम्ही करा, तुम्हाला 4 ते 5 गुरुवारी जाणवेल. तुम्ही स्वतः सांगाल की खरंच आहे हे 11 गुरुवारचे पारायण म्हणजे किती लाभदायक आहे. अहो आपण थोडी नाही तर खूप सेवा करतो, या स्वरूपी आपले संपूर्ण पारायण होत असते, संपूर्ण पठण होत असते, संपूर्ण 11व्या तारक मंत्राचे पठण असते. तारक मंत्रात एवढी ताकद असते की तुम्हाला माहीतच असेल, त्यामुळे ह्या सेवा तुम्ही करून घ्या. त्या स्वरूपी तुम्ही जर मांसाहार खात असाल तर ते पण वर्ज्य करायचं. मांसाहार खातच नाही, या 4 महिने लागतात, त्यामुळे तुम्ही 4 महिने स्वामींच्यासाठी निश्चितच कंट्रोल करू शकता. तर नंतर काय करायचं बघा, हे काय पारायण करणार आहे ते खूप मनोभावे करा, खूप महत्व आहे. तुम्ही फक्त आणि फक्त सेवा करा, मोठ्या उत्साहाने करा, तुमच्या सेवेत एवढी ताकद ठेवा की ती इच्छा महाराजांनी पूर्ण केलीच पाहिजे. आता सुरुवात कशी करायची तेही तुम्हाला सांगते. पूजा मांडणी करून झाली तुमची, साध्या स्वरूपातच पूजा तुम्हाला कळलीच असेल, यात काय फार काय लागत नाही. त्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृत 1 ते 21 अध्यायाचे पठण करायचे. त्यानंतर 11व्या तारक मंत्र, त्यानंतर स्वामी समर्थांचा जप करायचा, तो श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. ज्याच्याकडे माळ आहे त्यांनी माळेवर करा आणि माळ नाही त्यांनी एक अगरबत्ती लावून संपेपर्यंत करा.
त्यानंतर बघा त्यात आधीमध्ये अजिबात उठायची नाही, मी तुम्हाला मगाशी सांगितलं. अशा पद्धतीने तुम्ही तो वेळ काढा. 1 ते 12 ते 12:30 हा वेळ टाळून तुम्हाला कुठला वेळ सोपा पडेल त्या स्वरूपात तुम्ही त्या पूजेला विधीला बसा. ते पूर्ण झाल्यानंतरच तुम्ही तुम्हाला जे काय वाटेल ते तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवून करू म्हणजे खाऊ शकताय. तर हे किती खूप सोपं आहे आणि करण्यासारखं आणि तुम्हाला आनंदाने पार पाडायचं आहे. त्यामुळे ही खूप प्रभावशाली, ताकद देणारी, प्रचिती येणारी अशी सेवा आहे. म्हणून मनापासून हे करा, अनुभव घ्या. ही सेवा बघा कशासाठी करायची, तर नोकरीसाठी करायची, मुलांच्यासाठी, ज्याला मुलं होत नाहीत त्यांनी मुलांसाठी प्रयत्न करायचा, 100% रिझल्ट आहे. ज्या मुलांचे लग्न होत नाही त्या मुलांनी करायचा, आर्थिक प्रगतीसाठी करायचा, ज्याच्यावर कर्जाचा डोंगर आहे त्यांनी आपण यातून बाहेर कसं निघू यासाठी करायचा, उन्नतीसाठी करायचा, घरात सुख शांतीसाठी करायचा, तुमच्या घरात सतत निगेटिव्हिटी असेल त्यासाठी करायचा, मनात जी काही अदरवाईज ह्याच्यापेक्षा जास्त काही तुम्हाला दुसरी इच्छा असेल त्यासाठी करायचा. ज्या नामस्मरणाने जर तुम्ही मनापासून जर निश्चितच कराल तर तुम्हाला निश्चितच याचा फायदा होईल. किती फायदा आहे ते तुम्हाला करतानाच कळेल. मी ह्या गोष्टी शब्दातही सांगू शकत नाही आणि कसं सांगायचं याचा फायदा हेही मला कळत नाही. तुमचं आयुष्यच बदलून टाकेल एवढे प्रभावशाली हे 11 गुरुवारचे पारायण आहे. तर महत्वाची मांडणी बघा, पाट घ्यायचा, त्यावर लाल वस्त्र टाकायचे, त्यावर महाराजांचा फोटो, शंख, पाण्याचा लोटा एका बाजूला ठेवायचा, घाट एका बाजूला ठेवायचा. 1 किंवा 5 फळे असले तरी महत्वा म्हणजे चालेल, नसेल तरी काही हरकत नाही. साखर थोडीशी एका वाटीत घेतली, त्यात तुळशीपत्र टाकले तरी चालतं. हार फुले असावे, स्वामींना हार आणि प्रत्येक ठिकाणावर ठेवायला फुले असावी. त्यानंतर सारामृत, श्री स्वामी चरित्र सारामृत हे तुमच्याकडे असायलाच पाहिजे. तारक मंत्र सुद्धा युट्यूबवर लावा, म्हणजे तेही करून घ्या, एका वहीवर लिहून घ्या आणि तुमच्या मुखावाटे ते बोलायचंय. ज्याला वाचता येत नाही त्यांनी फक्त ऐका, ज्याला वाचता येतं त्यांनी तोंडानेच ते 11 वेळा म्हणायचंय. निश्चित तुम्ही स्वामी समर्थांच्यासाठी हे करू शकताय हे मला खात्री आहे. तर अशा स्वरूपाची मांडणी झाली की तुम्हाला कोणत्या स्वरूपाची प्रचिती येईल, मी तुम्हाला मगाशी सांगितलं की मला शब्दात नाही सांगता येत, तशी मी गणतीत सुद्धा ही सेवा करू शकत नाही. इतका या सेवेचा, इतका या पारायणाचा लाभ आहे. तर उपवास होईपर्यंत कुठेही जाऊ नका, कारण उपवास तुम्ही केल्यावरून परगावी गेला असला तर त्या उपवासाचा फायदा नसतो, ते तुम्ही गणतीत धरू नका. मासिक धर्मात फक्त तुम्ही उपवास धरा, तुमच्या जर सुतक असेल तुम्हाला तर त्यात फक्त उपवास धरा, तो गणतीत धरू नका. आणि शक्यतो 4 महिने पर अन्न म्हणजे बाहेर तुम्ही जाऊच नका, तुम्ही शक्यतो ते टाळा. आणि जर अशा स्वरूपात तुम्ही मनोभावे जर हे व्रत केले तर अनन्यसाधारणचे तुम्हाला फायदे तर मिळणारच आहे, पण परमपूज्य सद्गुरु गुरुमाऊलींचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळून जाईल. तुमचे जे काही कारणासाठी केलं असेल ते पूर्ण होईल, 100% पूर्ण होणार, खात्रीने सांगते तुम्हाला. स्वामी भक्तांनो, मी पण स्वामी भक्त आहे. 100% आपले महाराज ऐकतात, 100% आपल्याला महाराजांची प्रचिती देतात, प्रत्येकाला अनुभव देतात. त्यामुळे तुम्ही पण हे व्रत मनापासून करा. पारायण व्रत पारायण काही म्हणा याला, पण तुम्ही हे करा. आणि कोणताही गुरुवार, आता मार्गशीर्ष महिन्यातील आज पहिला गुरुवार, काल किंवा आज, आता माझा कधी व्हिडिओ पडेल मला सांगू शकत नाही, पण निश्चितच पडेल, तुम्ही जाणून घ्या आणि आपल्या ह्या पारायणाला सुरुवात करा. जर ज्याचे लक्ष्मीचे व्रत असेल त्यांनी ह्या पारायण करावं का? तर नाही. महालक्ष्मीच्या व्रताबरोबर हे पारायण करू शकत नाही महिला. ज्याचे नसेल ते सुरुवात करू शकताय. तुमचे महालक्ष्मीचे पारायण झाल्यानंतरच हे व्रत करायचे, हे पारायण करायचे. एका वेळेस तुम्ही दोन गोष्टी करू शकत नाही. परत सांगते मी तुम्हाला, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार ज्या ज्या महिलांचे असेल त्यांनी स्वामी समर्थांच्या 11 गुरुवारला सुरुवात करायची नाही. तुमचे हे 4 गुरुवार किंवा 5 गुरुवार पडले असतील मार्गशीर्ष महिन्यातले, हे संपल्यानंतरच तुम्ही महिलांनो स्वामी सेवेकरांनो हे गुरुवार चालू करा. आणि ज्या महिलांचे जर नसतील हे गुरुवार त्या महिलांनी करायला काय हरकत नाही. तर तुम्हाला असं कळालीच असेल माहिती, ह्या पारायणाचा लाभ पण कळाला असेल, अनन्यसाधारण महत्व कळालं असेल, अशा आशा बाळगते. श्री स्वामी समर्थ.